सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? आणि सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? आणि सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? घाम शेतात आमच्या गळ, चोर आयतीत घेऊन पळ. घाम शेतात आमच्या गळा, घाम शेतात आमच्या गळा, चोर आयतीत घेऊन पळ. धन चोराचा हा पाण्याचा, धन चोराचा हा पाण्याचा फाटा कुठं हाय हो? आणि सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? इथं बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. इथं बिऱ्हाड उघड्यावर, इथं बिऱ्हाड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीचा धुडका फडका, या दुबळीचा धुडका फडका धाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं हाय हो? म्हणून वामना म्हणतायत, शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला. शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला. वामन दादा आमचा घुगरी, अहो वामन दादा आमचा घुगरी खाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? सांगा मला बिर्ला बाटा टाटा कुठं हाय हो? आणि सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो? धन्यवाद.
जोरदार एक नारा दीजिए मेरे साथ, वंचित.